नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या चार डिसेंबर गुरुवार आहे आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते, पण मार्गशीर्ष पौर्णिमा ही विशेष मानली जाते, कारण या दिवशी सायंकाळी मृग नक्षत्रावर भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला आणि म्हणून हा दिवस आपण दत्त जयंती म्हणून साजरा करतो. या दिवशी तिथीला दत्त पौर्णिमा असंही म्हटलं जातं आणि योगायोग असा आहे की मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार सुद्धा आहे. दरवर्षी या दिवशी अन्नपूर्णा जयंती सुद्धा साजरी केली जाते आणि म्हणून या दिवसाला धार्मिकदृष्ट्या खूप मोठं महत्त्व दिलं जातं. हा दिवस शुभ मानला जातो आणि धनसमृद्धी, सुखशांतीसाठी काही प्रभावी उपाय सुद्धा या दिवशी केले जातात. तर उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेला तुम्ही सकाळीच घराच्या उंबरठ्यावर एक खास वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवली की घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, घरामध्ये सकारात्मकता वाढते आणि आयुष्यामध्ये सोन्यासारखे बदल जाणवतात. सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होतं आणि कुटुंबाची भरभराट होते. तर ही वस्तू कोणती आहे आणि कशी ठेवायची याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.